नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. येणाऱ्या महाशिवरात्रीनिमित्त श्री शंभू महादेवाचे अतिशय भावस्पर्शी असे भजन सादर करत आहे. या भजनाचे गीतकार आहेत श्री प्रकाश गिरडकर सर. गिरडकर सरांच्या अप्रतिम लेखणीतून साकार झालेले अनेक भक्तिगीते ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. शंभू भोलेनाथ आले भजनाला, शंभू भोलेनाथ आले भजनाला, चला रे शिवाच्या दर्शनाला. शंभू भोलानाथ आले भजनाला, चला रे शंभूच्या दर्शनाला, चला रे शंभूच्या दर्शनाला. साऱ्या जगाचा पालनहारी मंदिरी आला हा नंदावरी. साऱ्या जगाचा पालनहारी मंदिरी आला हा नंदावरी. दुःख हा हरतो मंगल करतो, दुःख हा हरतो मंगल करतो. येता का शिव पूजनाला, चला रे शंभूच्या दर्शनाला, चला रे शंभूच्या दर्शनाला. शंभू भोलानाथ आले भजनाला, चला रे शंभूच्या दर्शनाला, चला रे शंभूच्या दर्शनाला. त्रिशूल घेऊन आपुल्या करी, नर्तन करी शिव त्रिपुरारी. त्रिशूल घेऊन आपुल्या करी, नर्तन करी शिव त्रिपुरारी. चढे भजनाला रंग होती सारे दंग, चढे भजनाला रंग होती सारे दंग. आनंद भिडतोय गगनाला, चला रे शंभूच्या दर्शनाला, चला रे शंभूच्या दर्शनाला. शंभू भोलानाथ आले भजनाला, चला रे शंभूच्या दर्शनाला, चला रे शंभूच्या दर्शनाला. शिव शिव नामाचा गजर होई, आसमंत सारा निनादून जाई. शिव शिव नामाचा गजर होई, आसमंत सारा निनादून जाई. शिवाची माया शीतल छाया, शिवाची माया शीतल छाया आज मिळते साऱ्या भक्ताला. चला रे शंभूच्या दर्शनाला, चला रे शंभूच्या दर्शनाला. शंभू भोलानाथ आले भजनाला, चला रे शिवाच्या दर्शनाला. शंभू भोलानाथ आले भजनाला, चला रे शंभूच्या दर्शनाला, चला रे शंभूच्या दर्शनाला, चला रे शंभूच्या दर्शनाला. धन्यवाद.